रघुपति राघव राजा राम पती पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पती पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम राम राघव राजा राम पत पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पावन सीताराम रघुपती राघव राजारां पतितपावन सीताराम श्रीराम समर्थ जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामार्थेला जया च मुखी सर्वदा नाम नमस्कार ब्रह्म नमस्कारत्या मूर्ती जय जय समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य चैतन्य महाराज की जय श्री राम समर्थ श्रोते हो श्रवण करो या दिनांक कर तेरा फेब्रुवारी या दिवशीचे प्रवचन आजचा विषय आहे नामाचे त्रिकालाबाधित बाधित श्रेष्ठत्व नाम हे सच्चिदानंद स्वरूप आहे शुद्ध परमात्मा स्वरूपाच्या अगदी अगदी जवळ कुणी असेल तर ते फक्त नामच होय नाम हे चिन्मय असल्यामुळे त्याचा आनंद ओसंडून येतो आणि ही सृष्टी तयार होते अनेक रूपे घडविणे ती मोडणे आणि नवीन तयार करणे पण आपण स्वतः मात्र मूळ स्वरूपाने राहणे ही केवढी विलक्षण लिहिलं आहे खरोखर तुम्हाला मी काय सांगू बोलायला शिकल्यापासून आजपर्यंत मी नामाबद्दलच बोलत आहे अजून नामाचे महात्म्य संपत नाही नामाचे महात्म्य सांगून संपले तर भगवंताचे भगवंत पण लटके झाले असे समजावे जो नामात मीपणाने नाहीसा झाला त्यालाच नामाच्या महात्म्याची कल्पना आली असा पुरुष नामाविषयी मौन तरी धरील कारण त्याचे महात्म्य कोणालाच सांगता येणार नाही किंवा शेवटच्या श्वासापर्यंत नामाचे महात्मचं सांगत राहील कारण ते कितीही सांगितले तरी संपणार नाही आणि कितीही ऐकले तरी तृप्ती होणार नाही नामाने सर्व पापे नाहीशी होतात भगवंताला विसरणे हे सर्वात मोठे पाप आहे नामाने भगवंताचे स्मरण होते नाम हे वेदापेक्षाही श्रेष्ठ आहे कसे ते पहा वेदाध्ययनापासून फायदा होण्यासाठी चारी वेदांचा अभ्यास करणे जरूर आहे त्यासाठी पुष्कळ वेळ आणि श्रम लागतात नामाला श्रम नाहीत दुसरे वेदांचा अधिकार सर्व लोकांना नाही पण नाम कुणीही घ्यावे वेदांच्या मंत्राचा आरंभ ओमकारानेच होतो म्हणून वेदारंभे देखील नामच आहे नाम हे तीर्थक्षेत्र यात्रेपेक्षा श्रेष्ठ आहे अंतरंगामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते पण त्याला श्रम पैसा प्रकृती वगैरे गोष्टी अनुकूल असाव्या लागतात नाम हे घर बसल्या अंतरंग बदलण्याचा अनुभव आणून देते पंढरपूरला जाऊन नाम घेण्याचे जर न शिकला तर जाणे व्यर्थ गेले म्हणावे नाम घ्यावे अशी बुद्धी होण्यासाठीच तिथे जाणे जरूर आहे नाम हे सर्व सत्कर्माचा राजा आहे सत म्हणजे भगवंत त्याच्याकडे नेणारे जे कर्म तेच सत्कर्म इतर कर्मे अडवर्णाने भगवंताकडे नेतात नाम हे साक्षात भगवंताकडे पोहोचवते नामाने भवलोक नाहीसा होतो भव म्हणजे विशे। विषय विषयांची आसक्ती असणे हा सर्व रोगांचा पाया आहे नाम घेतल्याने भगवंताकडे प्रेम लागते आणि इतर ठिकाणी आसक्ती सुटते नामाने सर्व दुःखे नाहीशी होतात कारण या दुःखाचे मूळ विषयांच्या आसक्तीमध्ये आहे आणि नामाने ती आपोआप सुटते म्हणून दुःख नाहीसे होते शिवाय भगवंत हा आनंद स्वरूप असल्याने त्याला नामाने घट्ट धर धरला की दुःख त्या ठिकाणी कसे राहू शकेल आजचे बोधवचन प्रत्येक मनुष्याने भगवंताचे नाम घ्यावे त्याचे ध्यान करावे त्याच्या स्मरणात राहावे आणि आपल्या जन्माचे सार्थक करून घ्यावे श्रीराम समर्थ सदुरनाथ महाराज की जय